आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मैत्रेय कंपनीची संपूर्ण भारतात मालमत्ता असून त्यातील काही मालमत्तेची मुंबई सत्र न्यायालयाने विक्री करण्याचे आदेश दिले आहेत. असून उर्वरित बाकी मालमत्तेला न्यायालयातून विक्रीचे आदेश प्रशासन घेणार आहे. विक्री आदेश मालमत्ता लवकर विकल्या जाव्यात म्हणून प्रशासनाने मालमत्ता विक्रीचे काम एका खाजगी कंपनीला देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी प्रशासनाकडून दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत खाजगी कंपनीकडून निविदा मागवली आहे. आलेल्या निविदेतून एका खाजगी कंपनीची निवड करून त्यांना मैत्रेय कंपनीची मालमत्ता विक्रीचा अधिकार मिळणार आहे. यामुळे मालमत्ता लवकरात लवकर विकल्या जातील. या प्रक्रियेमुळे ग्राहकांना त्यांचा परतावा लवकर मिळण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. खाजगी कंपनीला विक्रीचे अधिकार दिल्यामुळे मालमत्ता विक्री प्रक्रियेला जलद गती मिळणार आहे. राज्य शासनाचं, प्रशासनाचं या निर्णयाचे सर्व मैत्रेय ग्राहकांकडून स्वागत होत आहे आणि आभार व्यक्त केले जात आहे. सरकारी वकील प्रदीप घरत, संतोष भटगुनाकी जामखेत, सक्षम प्राधिकारी महादेव किरवले, संदीप सोळुंके, डी सूर्यभान आव्हाड, रवींद्र शिंगाडे काम बघत आहेत. तर मैत्री असोसिएशन व मैत्री गुंतवणूकदार संघटना कायमी कायदेशीर पाठपुरावा करत आहे. बागलाण वृत्तांतसाठी भैयासाहेब माळी.